नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या या बदलत्या काळात अधिक ऊस उत्पादन साध्य करण्यासाठी ऊस क्षेत्रात ऊस पिकासाठी सर्वच दृष्टीने विकसित करण्यात आलेले ए I technology, कृत्रिम बुद्धीमत्ता तंत्रज्ञान ऊस उत्पादन बरोबर ऊस पिकातील गरजेनुसार पाणी, खतांच्या मात्रा देणे, औषध फवारणी, सुपीकता, हवामानाचा अंदाज आदी विषयी उपयुक्त ठरणार आहे, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना ऊस तज्ज्ञ डॉक्टर भूषण गोसावी म्हणाले. बेडकिहाळ येथे व्यंकटेश्वरा साखर कारखाना यांच्या वतीने कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली लठ्ठे शिक्षण संस्थेच्या श्रीमती कुसुमावती मिर्जी कला वाणिज्य महाविद्यालयाच्या सभागृहात बुधवार दिनांक दोन रोजी आयोजित करण्यात आलेल्या ऊसपीक परिसंवादाप्रसंगी ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत होते. ऊसपीक तज्ज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील हे प्रमुख तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. बेडकिहाळचे प्रगतशील शेतकरी कृषी पंडित सुरेश देसाई, अभय खोत, कारखान्याचे जनरल मॅनेजर विश्वनाथ हिरेमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक ऊस विकास अधिकारी अमित नलवडे यांनी केले व विकसित नवीन टेक्नॉलॉजी वापर करून ऊसाचे उत्पादन वाढवावे असे आवाहन केले. यावेळी कारखान्याच्या वतीने व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ऊस तज्ज्ञ डॉक्टर भूषण गोसावी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर करून पीक आणि मातीचा संवाद शेतकऱ्यांशी होत नाही, तेव्हा ऊस क्षेत्रात व्यवस्थित नियोजन ठेवण्यासाठी नवीन विकसित ए I technology वापर करावा व ऊस उत्पादन अपेक्षित प्रमाण वाढवावे. यावेळी विशेष ऊस उत्पादक तज्ज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनीही मार्गदर्शन केले. ते म्हणाले, ऊसाचे उत्पादन वाढीसाठी माती परीक्षण महत्त्वाचे आहे. सेंद्रिय खतांचा वापर करावा. ऊसाचा पाला जाळून न टाकता मातीत गाडला गेला पाहिजे. याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी ऊस पिकाबाबत शेतकऱ्यांनी विचारलेल्या बऱ्याच प्रश्नांना ऊस तज्ज्ञ प्रमुख पाहुण्यांनी समर्पकपणे उत्तर दिले. या ऊस परिसंवाद कार्यक्रमास बेडकिहाळसह भोज, गळतगा, कारदगा, शिरदवाड, सदलगा, शमनेवाडी, बोरगाव, नेज, शिरगाववाडी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारखाना कार्यक्षेत्रातील विभागीय अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते. ऊस अधिकारी ऊस विकास अधिकारी अमित नलवडे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.